कायदा व सुव्यवस्थाच नाही आहे.
आणि नाही, पण त्याला धरून देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की Jayant Patil सध्या नैराश्यामध्ये आहेत, ते वारंवार सातत्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा उल्लेख करतात.
नाही, त्याला जोडून असा प्रश्न आहे.
एखाद्या घरावरती गोळीबार झाला म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असं कसं म्हणताय?
त्यांच्या दृष्टीने घरात जाऊन गोळ्या घातल्या की कायदा व सुव्यवस्था बिघडते, रस्त्यावर गोळीबार झाला तर कायदा व सुव्यवस्था बिघडत नाही. हे त्यांनी महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून एक नवी स्टँडर्ड तयार केलंय. माझी हरकत नाही आणि मी निराश आहे असं वाटतं का मगापासून भाषण करताना? माझा उत्साह वाढायला लागला आता, त्यामुळे मी निराश होण्याचा प्रश्नच नाही.
बरं, एक माढ्याबद्दलचा एक महत्वाचा प्रश्न आहे की आमदार जे आपण सगळे बघतोय, माढ्यामधले बऱ्यापैकी आमदार आता महायुतीसोबत असेल, त्यांचे लोकप्रतिनिधी आहेत ते.
या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. रणजितसिंह मोहिते पाटील.
अशा वेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नक्की कोणत्या बेसिसवर हा क्लेम होतोय की हा मतदारसंघ आपल्याकडे येईल? अर्थातच आपण शक्ती प्रदर्शन करताय.
आमदार कुठे गेले काही झालं तरी जनता आता जागा सोडायला तयार नाही. जनता या सगळ्याला उबग जनतेला आलेला आहे. त्यामुळे आपले आमदार इकडे का गेले ह्याच्याविषयी खुमासदार चर्चा प्रत्येक मतदारसंघात चालू असतात. त्यामुळे जनतेला अशा दलबदलू आमदारांच्या बद्दल प्रचंड तिरस्कार आहे. त्यामुळे लोक आता वाटच बघतायत की कधी मतदानाचा दिवस येतोय. त्यामुळे आमदार कुठे आहेत याला आता महत्व राहिलेलं नाही, ते इरिलेव्हंट झालेले आहेत आणि 2 महिन्याने त्यांची आमदारकी संपणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.